तर शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात केली आहे सकाळचे साडेआठ वाजता आणि आंघोळ वगैरे झाले, साफसफाई झाली आहे घरातली आमची. आणि आज उद्या नाही ना आईचे ना आयवनवमी श्राद्ध आहे, तर त्याच्यासाठी आता मी ना डाळ पण भिजत ठेवले, चण्याची डाळ. आणि आज पातवड्या बनवायच्या आहेत, दोन तीन लोंढे ना बाकी काय करंजी बनवायची आहेत देवाला ठेवा, म्हणजे फोटोजवळ ठेवायला. आणि खीरपुरी तर उद्या बनवू आपण. आणि पिठ्ठा पण मी भरपूर टाकले, थोडंसं म्हणजे एकदम पक्का पण नाही टाकला, माझ्यात जो होईल तो करीन मी. आता आई आहे ना आपली, आई पण गेले, बघितली तुम्ही, आई गेले काशी काशीला सगळीकडे फिरायला गेले आणि ती तर आई आठ दिवस येणार नाही घरी, तर शनिवारी येतील. त्या गेल्यात कधी, त्या शुक्रवारी गेल्या. तर मी नाही ना थोडं थोडं बनवू बरं. ताई पण नाही, ताई पण गेले पंढरपूरला, तर ताई पण आज रात्रीची येतील आणि मग ती सकाळी येतील लवकरच. आता किती वाजता येतील त्यांचं नाही माहिती. तर त्याच्यामुळं मला काय होणार नाही एवढ्या जणांचा बरं. तर यावेळेस थोडाच बनवू. गेल्या वर्षी बघितला तर तुम्ही किती बनवला तर जेवण वगैरे. आता आई पण होती, जोडाला जोड असल्यावर बरं. तर आता एकटीच आहे मी, त्याच्यामुळे आहे ना थोडं थोडंच बनवू, जास्त काही आमंत्रण करू ना आपण कुठे. थोडंसं आपण इथे जवळच सांगू घरा का या जेवायला म्हणून थोडंसं नऊ दहा माणसांचं जेवण बनवू आपण. तर आजचं वातावरण आहे ना एकदम मस्त झालेलं आहे आणि रात्रभर पाऊस एवढा पडले ना, आता एकदम मोसम मस्त ऊन वगैरे आले. आणि आपल्या कोंबडे कोंकड्यातले त्यांना पण खायला घालू आपण. चपातीला ग गहू टाकल्यान धुवून, तर ते काही ऊन पडला नव्हता ना, फॅनवर सुकत ठेवल्यात मी. बाबांचा पण चहा उकळला, बंद करू गॅस. आणि यांना पण थोडेसे तांदूळ टाकू, गहू टाकू, तांदूळ पण टाकते थोडंसं बारकाल्या पिल्ल्यांना खाऊ दे त्यांना. बसले मस्तपैकी. आणि आपल्या कपड्यांचा ढीग आहे ना पडले, आपली मशीन काही दुरुस्त झाली नाही. इकडे बघा कपडे, आता काही कपड्यांचं सांगता नाही येत. कपडे आहे ना ऑलरेडी भरपूर निघतात आणि त्याच्यात तर काय मुलींचं तर काय आपलं किती पण काढतात, त्यांना तरी बोललो जीन्स पॅन्टी घालू नका, का तर वाळणार पण नाही आणि धुवायला माझ्या हाताने एक तर वले येतात. मग त्यांना सांगितलं जास्त जीन्स वगैरे घालू नका सध्या, आपलं पातळ पातळ घाला, का तर पाऊस पण येतं जातं, सुकत पण नाही कपडे, पिलत नाही, धुवले तरी ते पिलवत नाही हातात, हात लगे माझं उकालतात. त्यांना सांगितलं जास्त काही कपडे काढीत बसू नका. आता कार्तिकी कार्तिकीचं धुवणार आहे बोलले ते करे कसली कार्तिकी. आता बाबांना चहा होतो.
एक पाहुणा आले ना, त्याला पण आपण चहा देऊ. गॅस कमी झाला जास्त. बाबाई बाबाचा घेतला चहा. परवाच्या दिवशी मी बिड्डा टाकलेला रात्रीचे. बिड्डा पण कसा आले बघा आपला, एकदम भारी आले. आणि मग आईने आहे ना त्याला सरून ठेवला होता ना, तोच तेवढाच टाकला, भरपूर होईल हा. त्याला पण निवडायला द्याव. आणि इकडं चण्याची डाळ टाकली, हे पण मस्तपैकी हे केले. हे बघा, हे पण भिजली आहे, पाणी काढून ठेवले त्याच्यातलं. आपण नंतर पीठ करू ना तेव्हा यांना वाटू. आणि इकडं बाबांचा पण चहा, बाबांना पण घेतले खारी बटर. बाबांना अशी खारी आवडते, बटर सगळं ठेवले. इकडे चहा बाबांना पहिले साधा चहा दिला, आता खारी खायची बाबांना खारी. आणि त्यांना औषध आणि चहा पिताना ते दोन दिवस झालं तेव्हा औषध आणलेला तसला, त्याच्यात चहा पिला. तेव्हा आता हा चहा देऊ त्यांना. आणि मग नंतर आपले पण कामाला आपण सुरुवात करू. आपला पण चहा इकडशी ठेवले, उकलतं चहा पण माझा पण. आणि ह्या बिड्डा आहे ना, आपण निवडायला देऊ. आपण पिठोलीला पण निवडायला दिलता ना, त्यांच्याजवळ त्या आईंजवळ देऊ, पाण्यात टाकू. आणि त्यांना सांगून ठेवला ना मी, पण त्यांना सांगू बिड्डा निवडून द्या. मग शेतावर गेले असतील ती तर येतील ना निवडतील, संध्याकाळचे देऊ, नाही तर मग नंतर देऊ. तर जास्ती आली तो आता द्यायला लागेल, तर ते शेतावर गेले असतील तर नाही दिसणार, म्हणून पाण्यात नाही टाकत, त्यांना आधी विचारून घेते. मग बिड्डा निवडून झाला का आपल्याला टेन्शन नाही राहत. आणि थोडीशी आपल्याला म्हैसूर पाक पण आणले, या म्हैसूर अख्खा म्हैसूर आणले, म्हैसूर पाक नाही आणला. तर तो त्याचं बनवू आपण करंजी, मस्त होतात. आता रव्याचे आहेत ना, पोट फुगल्यासारखा होतं सगळं, म्हणजे खाल्ल्यावर याचं लय भारी होते, थोडेसेच बनवू आपण. तर चहा वगैरे पिते. आणि तर या सर्व चहा पियाला चहामध्ये काय काय तुम्ही बघितलं, चहा आणि दोन पुरणपोळ्या आपल्याला ताई पाठवून दिली त्या नेवाळच्या पुरणपोळ्या, त्या फ्रीजमध्ये जागच होत्या, तर त्यांना आता खाऊन घेते आणि मस्तपैकी चहाची मजा घेते. बस चहा रेडी आहे, पुरणपोळी रेडी आहे, तर पिऊन घेऊया चहा आणि नंतर बाकीच्या कामांना सुरुवात करूया. बाबांना भाकरभाजी बनवते आणि नंतर कपडे धुवायला बसते, तोपर्यंत मुलींची सर्वांची आंघोळ होईल. आणि इकडे मनू बसले, आपल्या मनूला काही दूध दिला नाही, ती झोपली आहे, झोपू दे तिला. उठली का ती यावी होतं ती उठली का तिला नंतर दूध देऊ.
वाजलेत आता सव्वा सहा आणि व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात केली मी संध्याकाळचे. तर मगाशी काही व्हिडिओ शूट केलाच नाही का तर एवढी गडबड होती ना कामाची माझी, कपडे वगैरे धुवायचे पडले तर जेवण बनवायचा. आणि इकडं वेदिका आहे ना आपली, संध्याकाळच्या टायमाला काय करते, चहा पितं.
चहा चहा बनवले मी.
तर ती चहा लवर आहे ना, तिथं तिने चहा बनवले काला काला मस्त. इकडे बघा, म्हणजे दूध कमी त्याच्यात टाकले ना, दुधाची पिशवी फोडलेली नव्हती, एक एकदा बर्फ झाले, अजून काही दूध आणला नाही.
नाही, काला काला बस ना.
आणि इकडं बघा तिचा, तर तिथं तिने चहा ठेवला आणि उकलत ठेवले आणि माझी गडबड चालू आहे.
ला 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 ला.
आता तुम्हाला मी बोललो, हां आईची उद्या ना नवमी नवमी आहे आईची, तर वेदिकांच्या आजीची नवमी आहे उद्या ना.
कारण की आईची आणि हा नवमी आहे. म्हणजे माझी माझी
हां वेदिकाची आजी, वेदिका आई मेलती ना, वेदिकाने केस पण काढलं तर का तर तेव्हा प्रियांश नव्हता झाला ना आपला, नाही पोटान पण नव्हता, प्रियांश झालाच नव्हता.
पोटा नव्हता. मी पण सांगतो.
तर वेदिका किती वर्षाची होती, साडेतीन वर्षाची होती आई वारली तेव्हा.
साडे
तर वेदिका काही बोलत पण नव्हती तेव्हा जास्ती, काही आई बाबा म्हणजे कधीतरी बाबा बोलायची, नाही तर नाहीच बोलायची. आणि आई तिला लुक म्हणजे लुगडवाली आई बोलायची, आई लुगडं लावायची ना, तर त्यांना बोल नाही, ही नाही वेदिका, राधिका आणि कार्तिकी लुगडवाली आई बोलायची आणि आई एक साडीवाली आई, दोघी जणी अशाच बोलायच्या. आणि वेदिकाला आहे ना आईने जाम फिरवले इकडं तिकडं, अख्ख्या गावान आई वेदिका फिरायची आईच्या बरोबर. आणि पैसे पण जाम जाम पैसे खायची ती, म्हणजे पैसे वगैरे जाम घ्यायचे आईवरची ना, आई काय बी खायची घेऊन.
आणि आईस्क्रीम पाहिजे.
तर आई आईला नाही ना कोणी बोलला ना वेदिकाच्याबद्दल का वेदिका बोलणार नाही, आईला जाम राग यायचा का वेदिका तेव्हा जास्त बोलत नव्हते. तर तसंच प्रियांश आपला, पण वेदिका जास्ती आपली बोल हे करायची तरी प्रियांश तेवढा नाही करत. तर वेदिका आहे ना, वेदिकाला कोणी बोलला नाही, मुकी होईल बोलणार नाही, तेव्हा आईला जामच राग यायचा, आई जाम बोलायची काही बी. आणि तर इकडे घेतल्या ना मी आता पातोड्या बनवायला मीनी. आणि दुपारीच मी पानं आणली बारकोसांची घरची, तर बारको बारकोसांच्या मग आईने पानं दिली, त्यांची तिथं आणली. कदा आपली आहे ना एवढली पानं ती बा, त्यांना खतारी नाही आहे ना, पत्ता फाडू नको, आत्राची आहेत म्हणा त्यांना लावायची आहेत. तर आपले आहेत ना अशीच चार पाच छोटे छोटे आहेत, तर आपली पण ही आणल्यात आपली चार पाच काढून. आणि त्यांच्या आईने आपल्याला बरीचशी सात आठ दिल्यात, तर दोन लोंढे होतील आपले त्याच्यात. मी ते बॅटर पण केले इकडं बघा, इकडे बॅटर पण बनवून ठेवले सगळा, वाटण वगैरे टाकायचं आहे त्याच्यात, अजून वाटण नाही टाकला, बाकीचं सगळं टाकले. आणि इकडं वंशा आले, वंशा बघायला आले, इकडं मुलं आलेत आपली सगळी बघायला, खेळायला आले.
खेळायला खेळायला
आणि राजवीर जो दोघं जण जुडवा आहेत, आणि यो यो पण आले, प्रीत पण आले.
मला लगेच समजतं कारण की
आणि इकडे शिन पुरण बनवले आपल्याला, करंजी बनवायचे आहेत ना म्हैसूरच्या, तर थोडं थोडं सगळं मटेरियल टाकले त्याच्यात.
रवा टाकले भाजून तुपामध्ये आणि काजू बदाम टाकल्यात आणि या खोबरा किसून टाकले ना. इकडं आपला पीठ मस्तपैकी मळले मी, त्याला पण आपण मस्तपैकी या दिले, मोहरी दिले तेलाची. तर इथे सगळं ठेवले तर करून आता यांना बनवते. आणि मुलांचं काय चाललं आहे, इकडं मुलं आल्यात तर इकडे वेदिकाने चहा चहा पियाला घेतली ना. आज मुलं भरपूर आल्या, नाही तर येत नाही मुलं आता खेळायला जास्ती करून. पहिले जाम यायचे, आता कोणच येत नाही, कोणाच्या घरी जास्त जायतच नाही का आता मुलं येत नाही, एवढी याडपटपणा करतात ना. आणि इकडं आपला बिड्डा आहे, तुम्हाला दाखवला होता मी मगाशी, बिड्डा सकाळी दाखवला होता ना, तर त्याला पण निवडून आणले त्या ताई संच्या घरी, त्या अश्विनी संच्या घरी. तर ते ताईने ना आईने निवडला, बिड्डा निवडून दिले. म्हणजे आपण उद्या ना त्याला आता मी फ्रीजमध्ये ठेवून कोरडा झाल्यावर त्या धुवून बिवून दिला, तिथं ठेवलं नेतलं. तर ते ताई आल्या मगाशी, तर त्यांना मी लसूण पण सोलायला दिले. मग सकाळी आपले गडबड नाही होणार. आणि आपल्या ताईसा पण येतील सकाळी लवकरच. तर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवू आपण. आणि आता मला जायचं आहे दूध आणायला. आता आपलं दूध आहे ना तो तिकडं जागच असेल का ते हे पण नाही घरात. आणि रात्रीचे मग कालोखाचे तर दूध खराब होईल का तर मी खि खिरायला पण दूध सांगितले एक्स्ट्रा. तर चला आता जाऊया आपण आपल्या शेतावरती, तिथंशीनच हे आहे ना मशीनचा बेरा आहे त्यांचा, तिथंच जाऊ आता दूध आणायला. तर चला माझ्यासोबत, रस्ता तर एकदम खराब आहे गावातला, पण चला आस्ते आस्ते जाऊया आपण स्कूटी घेऊन. आणि इकडनंच निघू, यश आपला लगे मागं लागेल. तर आपली मुलं आहेत ना इकडं चार टाकताना सगळी जण बैलांना. इकडं बघा प्रीत प्रिन्स प्रिन्स याचं नाव आहे ना. इकडं राजवीर आहे, इकडं मागं पुढं लपून राहिले. इकडं इकडं तो आहे, इकडे यो आहे. आपली गाडी घेऊन मी निघाले दूध आणायला. तर मुलांना सांगितले टाका तुम्ही चार, टाकतात ते. आता आपली बैल आहे तिथे खातात मस्तपैकी. आता याला बघा, याला किती मज्जा आली बघा चार टाकाला. काय प्रियांश तुला मज्जा आले? अरे बाबा नुसता पला. तर आपला दूध पण घेतलेलं आहे आपण. आणि संध्याकाळचे वाजल्या साडे सहा वाजून गेल्यात ना. आल्या आपल्या शेतावरती, आपलं शेत पण मस्तपैकी झाले इकडं. आणि इकडं गाय आहे, गोट्या आहेत, इकडं भाऊंचा घर आहे. घेतला, आता जाऊया आपण घरी. थोडंसं शेतावर आलतो बघायला, तर जाऊ चला आता आपण पण घरच्या घरी. तर आपली आता मुली दिवाबत्ती पण केली आणि दूध पण आणला. सांगला का मी दोन लिटर आणि ठेवला किती, एकच लिटर दूध. आता उद्याच्याला कसा होईल माझा, आता सकाळी सकाळी तर जाऊ शकतं ना मला, होईल आपला काम. बघू आता बारकूनच्या घरी एक लिटर आणू, मग काम होईल का. तर प्रसाद पण बनवायला लागेल रव्याचा, त्याच्यामुळं दूध एक्स्ट्राच लागेल का. तर दोन लिटर दूध सांगलं तर बाकीचं आहे आपलं. हा एक लिटर आहे आता आणले हो, आणि बाकीचा हो बारकूस आहे दिलेला, आणि हो कालचा आहे दूध तसा.
तर मीनी घेतल्याने इकडशी पातवड्या बनवायला आणि इकडं मोनी लाटते करंजी आणि करंजी तिनेच बनवल्या सर्व. आणि तलाचं काम खाली मीनी केला. मी इकडं लोंढं बनवते ना तोपर्यंत तिला सांगितलं तू लाटून घे आणि बनवून घे करंजी. तर इकडं आमच्या दोघींच्या गप्पा गोष्टी चालल्यात आणि प्रियांशचं तर काय सांगत सांगायलाच नको, काय ना काही काढत बसले. आणि इकडं आणले पिझ्झा, पिझ्झा पा पिझ्झा पार्टी चालू आहे. का तर अरुण भाऊही पिझ्झा बनवला तर ना तो मुलींना पाठवले त्यांच्यासोबत, तेच घेऊन आलं तर त्यांना आणि त्या खातात मस्तपैकी पिझ्झा. आम्ही काही खात नाही, आम्हाला काही जमत नाही पिझ्झा, तर त्यांनाच खाऊ दे बरं मुलांना. मग मुलांचा काही क-, किती असलं तरी त्यांना कमीच पडतं सगळा. आपली करंजी पण झालेली आहे, तुम्ही बघितली तलतानी. आणि इकडं प्रियांशला देते आता पुरी करंजी, तर उद्या ना आपल्याला उद्या पुऱ्या लाटू आपण गव्हाच्या ताज्या ताज्या. आता आपण करंजी आहेत ना ह्या ठेवू डब्यामध्ये. मोनीला सांगितले तर त्याला लाटून तिनेच दिल्या, मी खाली बनवून ठेवला होता पुरण वगैरे, तिने लाटल्या, तिने करंजी भरलं आणि तळले मिनी ना दोन तीन होते, तिला सांगितलं तू तल आता. इकडं मस्तपैकी झाल्या आहेत आपल्या करंजी, एकदम भारी झाल्या बघा. आणि आता प्रियांशला देते, एक दिली त्याला ऑलरेडी, तो खा. आपला प्रियांश पण खातो पुरण मस्तपैकी, पुरी खातो, त्याला पुरी आवडतं ना. बसले बघा कसा का ग, तर कार्तिकीचं काय करता काय माहिती,
मग किती आहेत?
काय करायला येतले.
नाही, दुसरा कलर आणता.
तर इथे आपले लोंढे पण झालेत, मग अशी दाखवले ते ना, कार्तिकीने कॅमेरा पकडला तर तेव्हा बनवीत होतो. आणि मस्तपैकी तीन झालेत आपले पातोड्यांचे लोंढे आणि सगळे आलूची पानांचे बनवलेत. दोनदा बनवले मी. तर मी लोंढे वगैरे बनवत नाही जास्ती, आईच बनवते नेहमी, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतेच. का तर आई कामं आई करते का बनवायचे करंजी वगैरे, पण मी पहिल्यांदाच आता बनवले. मी ते बनवतच नाही, यांच्या मागच नाही लागत बसकटी. मी आपला काम आवरते आणि बाकीचं आई काय पुरणपोळ्या झाल्या, करंजी झाली, कसला लाडू झालं, काय चिवडा वगैरे बनवते मी, पण हे बी नाही मी बनवत, आईच बनवते. आणि मस्तपैकी झालेत आपले लोंढे, तुम्ही बघितलेच ना, एकदम भारी आणि एकदम कडक पण झाल्यात. आलूच्या पानाचे आहेत ना त्या, मस्त झाल्यात. आणि दोन दोन पानं म्हणजे दोनच बनवायचे होते, तर पानं आपल्याला एक्स्ट्रा भेटली, तर तीन झाले, चार झाले असते तर तीन पानं ती पातोड्यांची गेली फुकट, ती आलूची पानं नव्हती, तर पीठ संपला माझा, मग बस ओके केला. आणि आपली करंजी तर बघितली तुम्ही मगाशी कशी झाल्यात ती, तर प्रियांशला पण आपण दिल्या, दोन तीन पुऱ्या खाल्ल्या त्याने आणि करंजी ठेवल्यात. पुऱ्या आपण ताज्या लाटू भाण्यावर ठेवायला, पण करंजी ना उष्ट्या करू, करंजी भाण्यावर ठेवू. इकडे आहेत ना हार फुला सगळं आणले, बाबाई सकाळीच आणले. इकडं वेण्या आहेत, बाबांना दोन वेण्या सांगल्या त्या मी, दोन वेण्या तीन चार हार आणल्यात. इकडं पाच फळं आहेत. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.